मित्रांनो, चार्टमध्ये दिसणारा सपोर्ट आणि रेझिस्टन्सचा खेळ जर आपल्याला समजला, तो आपण लक्षपूर्वक पाहिला तर बरेच शेअर आपण सपोर्टजवळ खरेदी करण्याचा प्रयत्न करू शकतो व खरेदी करू शकतो. आणि सपोर्टजवळ केलेली खरेदी भविष्यामध्ये दीर्घकाळामध्ये आपल्याला कितीतरी पटीनं जास्त पैसा बनवून देऊ शकते. अशाच सपोर्टवर खरेदी केलेल्या शेअरची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चार कंपन्या आहेत, I T कंपन्या आहेत आणि चारही कंपन्या एकदम चांगल्या आहेत, आपण त्याच्यात गुंतवणूक करू शकतो अशा आहेत. पण तीन कंपन्या कंपन्या सपोर्टवरून रेझिस्टन्सजवळ आलेल्या आहेत व एक कंपनी सध्या आपल्याला सपोर्टवर मिळत आहे. तर ह्या कोणत्या कंपन्या आहेत त्या बघण्याआधी आजचं मार्केट बघूया. पुन्हा आज फ्लॅट क्लोजिंग आपल्याला म्हणायला हरकत नाही अशी सेन्सेक्समध्ये त्र्याहत्तर अंकाची वाढ आहे, निफ्टी फिफ्टीमध्ये चौतीस अंकाची वाढ आहे, निफ्टी बँकमध्ये एकशे चौतीस अंकाची घसरण, तर निफ्टी मिडकॅप हंड्रेडमध्ये त्र्याहत्तर अंकाची घसरण आपल्याला पाहायला मिळते. बाजार विक्रमी उच्चांकावरून घसरला, सेन्सेक्स निफ्टी सपाट बंद, I T pharma समभाग वधारले, म्हणजे I T आणि फार्मामध्ये तेजी पाहायला मिळते. निफ्टीने केला नवा विक्रम, सेन्सेक्स साठ अंकांनी वधारला. विक्रमी उच्च अंकानंतर बाजार वरच्या पातळीवरून खाली घसरला आणि सेन्सेक्स निफ्टी फ्लॅट बंद झाले. त्याचवेळी मिड कॅप्स विक्रमी उच्चांकानंतर सपाट बंद झाले. आजच्या व्यवहारात I T आणि फार्मा शेअरमध्ये खरेदी झालेली आहे. तर कोणते शेअर आहेत तर इथं बघू शकता एल टी आय माइंडट्री सहा हजार एकशे अठ्ठावीसवर हा शेअर आलेला आहे. आज साडेसहा टक्के वाढलेला आहे. मित्रांनो, अमेरिकेचं मार्केट ज्यावेळेस अमेरिके अमेरिका जेव्हा रेपो रेट कट करील तोपर्यंत आपले शेअर वर गेलेले राहतील, हे लक्षात ठेवा. जेव्हा रेपो रेटची बातमी येईल तोपर्यंत जर आपण थांबलो तर आपलं नुकसान होऊ शकतंय, कारण आपल्याला वरच्या लेवलला खरेदी करावी लागेल. तर सध्या सपोर्टवर काही शेअर असतील तर आपण ते खरेदी केले पाहिजे. मागच्या दोन चार व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की पैसे असतील तर सपोर्टवर खरेदी तुम्ही करू शकता. बरेच शेअर सध्या आपले खाली मिळत आहेत, परंतु बघू शकता की I T आता हळूहळू वर जात असलेलं पाहायला मिळते. आज साडेसहा टक्क्याची वाढ एल टी आय माइंडट्रीमध्ये झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप एक लाख एक्क्याऐंशी हजार करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे. पी जर पाहिला तर एकोणचाळीस पॉईंट आठचा आहे, म्हणजे पी पण महाग नाही. आर ओ सी एकतीस पॉईंट दोन, आर ओ ई पंचवीस, फेस व्हॅल्यू एकची, प्रॉफिट ग्रोथ दोन पॉईंट सत्तेचाळीस आणि प्रमोटर होल्डिंग अडुसष्ट पॉईंट सहाची पाहायला मिळते. इथं जर पाहिलं तर ई पी एस आपले चांगले वाढलेले आहेत.
इथपर्यंत चांगले वाढले होते, पण आता एका रेंजमध्ये गेलेले आपण बघू शकतो. परंतु जेव्हा प्रॉफिट वाढेल तेव्हा ई पी एसही वाढतील, पण त्याच्या आधी शेअर चालल्या जाईल, वर जाईल आणि आपल्याला ती संधी हुकून जाईल. त्याच्यासाठी आपण आत्ताच खरेदी केलेली चांगली. त्यामुळं ही संधी आपण सोडायला नाही पाहिजे. मीडियन जर पी पाहिला तर बत्तीस पॉईंट दोनचा मीडियन पी पाहायला मिळतोय. कंपनी त्याच्या थोडंसं वर ट्रेड करत असलेली बघू शकतो. इथं सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे तीन हजार आठशे एक्कावन्न करोडचे सेल्स आहेत, ते आता पस्तीस हजार नऊशे अठ्ठावन्न करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट पाचशे बासष्ट करोडचं चार हजार पाचशे सदुसष्ट करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ ही दोन्हीही आपल्याला इथं चांगली बघायला मिळते. पण इथं शेअर अजूनही तेवढा चाललेला नाही. पाच वर्षाचा फक्त एकोणतीस टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि इथं जर पाहिलं आपण पाच वर्षाचा पंचवीस, तीन वर्षाचा तेहतीस आहे, तर तीन वर्षाचा फक्त तीन टक्क्याचा सी ए जी आर आहे. म्हणजे अजूनही कंपनी चालायला पाहिजे हे आकड्यावरून दिसत आहे. त्या संधीचा आपण फायदा घेऊ शकतो. रिझर्व्ह जर बघितलं तर एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर दोन हजार एकाहत्तर करोडचं कर्ज आहे. चार्ट बघा, कंपनी रजिस्टन्सजवळ ट्रेड करत असलेली बघू शकता. सहा हजार एकशे सत्तावीसवर कंपनी ट्रेड करत आहे, रजिस्टरजवळ आहे, रजिस्टन्सजवळ आहे. सपोर्टवर खरेदी केली पाहिजे. तुम्ही बघू शकता वारंवार आपण सपोर्टजवळ व्हिडिओ बनवत असतो, इथंही बनवला होता आणि सपोर्ट जवळ जवळून कंपनी आता बरीच वर आलेली आहे. कदाचित ब्रेकआउट देऊ शकते, कारण कंपनी इथं बघू शकता इथं खाली येत होती पण आली नाही, तिथून पुन्हा वर गेलेली आहे. इथूनही आता जवळपास ब्रेकआउट झाल्यासारखंच आहे, वर कंपनी जाऊ शकते आणि पूर्ण हा एक यू पॅटर्नचा ब्रेकआउट कंपनी देऊ शकते. कारण तिचे जर सपोर्ट जर पाहिलं आपण तर ते वर वर शिफ्ट होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे कंपनी खाली येणार नाही हे असं दिसत आहे. तर ही कंपनी चांगली आहे, अजूनही गुंतवणूक करू शकतो. दुसरी कंपनी आहे एल टी टी एस, पाच हजार सहाशे पंच्याहत्तरवर ट्रेड करत आहे आणि आज तीन पॉईंट पं बेचाळीस टक्के ही वाढलेली इथं आपण बघू शकतो. सगळ्या I T कंपन्या आहेत, चांगल्या कंपन्या आहेत. मार्केट कॅप साठ हजार करोडचा आहे, एल टी I माइंडट्रीपेक्षा बरंच कमी आहे. पी जर पाहिला तर सत्तेचाळीसचा, आर ओ सी तेहतीस पॉईंट चार, आर ओ ई पंचवीस पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ सहा पॉईंट ब्याण्णव आणि त्र्याहत्तर पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. हिचे ई पी एस चांगले वाढलेत. मीडियन पी जो आहे अडतीस पॉईंट सहाचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे आणि ई पी एस एकदम छान वाढलेले ह्या कंपनीचे आहेत. तर आता केलेली गुंतवणूक ही आपल्याला काही वर्षानंतर पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. तर अशी संधी सोडायला नाही पाहिजे. सेल्स बघा, मार्च दोन हजार चौदापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. एकशे सव्वीस करोडचे सेल्स आठ हजार आठशे ब्याऐंशी करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे सहा करोडचं होतं ते आता बाराशे एकाहत्तर करोड करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ही दोन्हीही आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते आणि इथंही आपल्याला तसेच पैसे बनणार आहेत. पाच वर्षात अठ्ठावीसचा सी ए जी आर कंपनीनं दिलेला आहे आणि एका वर्षामध्ये सव्वीसचा सी ए जी आर दिलेला आहे. तीन वर्षात बावीस टक्का बावीस टक्क्याचं प्रॉफिट ग्रोथ आहे, पण इथं फक्त अकरा टक्के आहे, म्हणजे अजून शेअर चालायला पाहिजे.
रिझर्व्ह बघू शकता, पाच हजार करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर सहाशे सत्तावीस करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघितला तर ही कंपनीसुद्धा रेजिस्टन्स जवळ ट्रेड करत असलेली बघू शकतो. ही कंपनीसुद्धा यू पॅटर्नचं ब्रेकआउट देऊ शकते. त्याच कंपनीसारखे हिचे सपोर्टही जर आपण पाहिले तर हे सपोर्ट वर वर शिफ्ट होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे कंपनी ब्रेकआउटची तयारी करत आहे असं सरळ ह्या चार्टवरून दिसत आहे. इथून कंपनीला वर जायचं आहे. तर ही संधी सोडायला नाही पाहिजे होती. ज्यावेळेस कंपनी इथं खाली ट्रेड करत होती त्यावेळेस कंपनी आपण खरेदी करायला पाहिजे होती, पण त्यावेळेस आपले हात हे थरथरत असतात. कंपनी पडते म्हणल्यानंतर आपले पैसे जातात का काय असं वाटत असते, पण तसं नाही. तर कंपनी सपोर्टवर जर मिळत असेल तर खरेदी करा, तिथून खाली आली तर दुसऱ्या सपोर्टवर खरेदी करा, तिथून खाली आली तर तिसऱ्या सपोर्टवर खरेदी करा. असे सपोर्ट ध्यानात ठेवून जर खरेदी केली तर पैसा हा भविष्यामध्ये चांगला बनू शकतो. त्याच्यानंतर कोफोर्ज सहा हजार दोनशे चाळीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघू शकता आज दोन पॉईंट बासष्ट टक्के वाढलेली आहे. सहा हजार दोनशेवर ही कंपनी आली. आपण तीन महिन्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, मी तो तुम्हाला दाखवतो. तुम्ही इथं बघू शकता हा कोफोर्जचा एक व्हिडिओ बनवला होता तीन महिन्यापूर्वी. इथं तीन महिन्यापूर्वी हा व्हिडिओ बनवला आहे, कोफोर्जचाच बनवला होता आणि क्यू फोरची अर्निंग आली होती त्या दिवशी आणि त्या दिवशी आपण व्हिडिओ बनवला होता. बाजाराची जी अपेक्षा आहे त्यापेक्षा कमी अर्निंग ह्या कंपनीनं दाखवली होती, त्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवला होता. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही इथं बघू शकता की इथं जर पाहिलं आपण तर चार हजार नऊशे अठ्ठ्याहत्तरवर ही कंपनी त्यावेळेस ट्रेड करत होती आणि त्यावेळेस रिझल्ट हे थोडेसे बाजाराच्या अपेक्षेपेक्षा कमी आल्यामुळं दुसऱ्या दिवशी कंपनी ही जर खाली आली तर खरेदी करा म्हणून मी सांगितलं होतं आणि तिथून कंपनी खाली आली होती. तुम्ही इथं बघू शकता हा व्हिडिओ आहे, इथं तारीख पण आहे या व्हिडिओची. तुम्ही इथं जर बघितलं तर कोफोर्ज आहे आणि तीन मे दोन हजार चोवीस ज्या त्या दिवशी कंपनी खाली पडली होती आणि सकाळी हा व्हिडिओ आपण पोस्ट केला होता तीन मेला. तर इथं बघा, इथं जर पाहिलं तर ह्या दिवशी आपण व्हिडिओ पोस्ट केला होता इथं आणि त्याच्यानंतर हे दहा टक्क्याचं लोअर सर्किट त्या दिवशी लागलं होतं. ही पूर्ण रेड कॅन्डल लागली होती. आधीच्या चार्टमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आजचा आजचा ग्राफ आहे. आधीच्या चार्ट जर मध्ये जर पाहिलं तर इथं आपण चार हजार नऊशेवर कंपनी ट्रेड करत असलेली पाहिलं. ही हा व्हिडिओमधला स्क्रीनशॉट आहे. तर त्याच्यानंतर कंपनी दहा टक्के पडली होती. इथं बघू शकता हा आताचा स्क्रीनशॉट आहे. तर इथं दहा टक्के पडली होती आणि हा सपोर्ट सांगितला होता दुसरा, येलो रेषा जी दिसते ती सपोर्ट सांगितला होता. तो सपोर्ट ब्रेक करून कंपनी खाली आली होती आणि दुसऱ्याही दिवशी कंपनी खालीच ट्रेड करत होती. तर कितीपर्यंत खाली आली होती तुम्ही इथं बघू शकता.
इथं जर पाहिलं तर चार हजार चारशेच्या खाली कंपनी आली होती, चार हजार तीनशेच्या आसपास. आणि इथं बघू शकता दहा टक्के लोअर सर्किट त्या दिवशी लागलं होतं आणि तारीख होती तीन मे दोन हजार चोवीस. तर अशा वेळेस ही गुंतवणूक झाली पाहिजे होती. आपण व्हिडिओ इथं पोस्ट केला होता, दुसऱ्या दिवशी कंपनी पडली होती आणि त्या दिवशी आपली खरेदी करायला पाहिजे होती, कारण कंपनी चांगली आहे. आणि तिथून जर बघितलं तर एकतर्फा रॅली आपल्याला इथं पाहायला मिळते. कंपनी सरळ सरळ वर निघून गेलेली आहे. पैसा चार हजार तीनशेवर आलेली कंपनी आज पाच सहा हजार तीनशेच्या आसपास चा ज जवळ आलेली आहे. सहा हजार दोनशे पंचावन्नवर कंपनी ट्रेड करत आहे. तर अशा संध्या ह्या आपण सोडल्या नाही पाहिजेत. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर एकेचाळीस हजार सहाशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर चोपन्नचा, आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट सहा, आर ओ ई चोवीस पॉईंट एक, फेस व्हॅल्यू दहाची, दोन पॉईंट सत्याऐंशीची प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग झिरो झिरो आपल्याला पाहायला मिळते. इथं जर बघितलं तर मीडियन पी पस्तीसचा आहे, इथं बघू शकता. आणि ई पी एस चांगले वाढलेले आहेत आणि मेडियन पीच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. अजून अजूनही गुंतवणुकीची संधी आहे. कंपनी ब्रेकआउट देऊन जेव्हा वर निघून जाईल त्यावेळेस अजूनही ती वर जाऊ शकते, पैसा बनू शकतो. सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे दोन हजार एकवीस करोडचे सेल्स आहेत ते नऊ हजार तीनशे एकोणसाठ करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट दोनशे अठरा करोडचं सातशे नव्याण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्हीही चांगले आहेत, इथं बघू शकता. आणि इथंही गुंतवणूकदाराला तसाच पैसा कंपनी बनवून देणार आहे. बघू शकता दहा वर्षात तेहतीसचा सी ए जी आर आहे. सव्वीसचा जरी मिळाला तरी दहा पट पैसे होतात दहा वर्षात, तेही कमी नाहीत. हिनं तेहतीसचा सी ए जी आर दिलेला आहे, पाच वर्षात बत्तीसचा. म्हणजे ह्या कंप अशा सारख्या कंपन्या ज्या की ज्याचे सी ए जी आर सव्वीस टक्क्याच्या वर आहेत अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण ठेवल्या पाहिजेत. पण तीन वर्षापासून जर बघितलं तर इथं बघू शकता तीन वर्षापासून कंपनी चालली नाही. ही संधी आहे, अशा वेळेस आपण खरेदी करायला पाहिजे. रिझर्व्ह बघा तीन हजार पाचशे पासष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर सातशे सव्वीस करोडचं कर्ज बघू शकता. कंपनी सपोर्टवरून वर गेलेली आहे, इथं बघू शकता. वारंवार हा सपोर्ट खरेदी खरेदीसाठी चांगला होता. हा सपोर्ट वारंवार कंपनीने घेतलेला आहे. इथं सपोर्टवर आल्यावर खरेदी करायला पाहिजे होती, तिथून कंपनी थोडी वर आली आणि पुन्हा ह्या कंपनीमध्येही तेच, जे की हा you pattern बनणार आहे, त्याचा ब्रेकआउट कंपनी देणार आहे. सगळ्या कंपन्या तशाच वर जात असलेल्या आपण बघू शकतो. सहा हजार दोनशे पंचावन्नवर कंपनी आलेली आहे. आता ह्या झाल्या तीन कंपन्या की ज्या की रेजिस्टन्स जवळ आलेल्या आहेत. सपोर्टवर कोणती आहे तर सपोर्टवर असलेली कंपनी मी तुम्हाला दाखवतो जी की खूप चांगली आहे. ती कंपनी आहे आय टीमधलीच केसॉल. एक हजार सदुसष्टवर ही ट्रेड करत आहे. एकशे एक पॉईंट अडतीस टक्के ही आज वाढली.
ह्या कंपनीचं मार्केट कॅप फक्त बाराशे चौसष्ट करोड आहे. मायक्रो कॅप म्हणायला हरकत नाही. पी जर पाहिला तर पस्तीसचा पी सुद्धा महाग नाही. आर ओ सी आणि आर ओ ई दोन्हीही मागच्या तिन्ही कंपन्यापेक्षा चांगले आहेत. एकशे नव्याण्णव आणि एकशे सत्तेचाळीस. फेस व्हॅल्यू दहाची, बत्तीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ, अठ्ठावन्न पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग, ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. इथंही पाहिलं तर काहीही अडचण नाही. ई पी एस सतत कंपनी वाढवत आहे, म्हणजेच प्रॉफिट कंपनी सतत जनरेट करत आहे. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. चौतीस पॉईंट दोनचा मिडियन पी आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. आणि त्याचबरोबर ही कंपनी छोटी असून आपल्याला कर्जमुक्त मिळत आहे, म्हणजे सोन्याहून पिवळं म्हणायला हरकत नाही. सेल्स बघा, मार्च दोन हजार सोळापासूनचे सेल्स आपण बघू शकतो, जे की दोन करोडचे होते ते एकशे सोळा करोडपर्यंत आलेत. आणि नेट प्रॉफिट हे दोन हजार वीसला एक करोड होतं, ते आता छत्तीस करोडपर्यंत आले. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथ ही दोन्हीही मागच्या दो तिन्ही कंपन्यापेक्षा एकदम चांगली आहे. आणि इथं पाहिलं प्रॉफिट ग्रोथ तर पाच वर्षात एकशे ब्याण्णव टक्क्याची आहे. तर इथं तसाच पैसा आपला बनणार आहे. एका वर्ष तीन वर्षामध्ये एकावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे. ही कंपनी करोडोपती करू शकते, कारण अठ्ठावन्न टक्क्याचा सी ए जी आर जर इथं मिळाला तर एका लाखाचे एक कोटी होतात. तर त्या रेंजमधली ही कंपनी आहे, कारण प्रॉफिट ग्रोथ ही एकशे ब्याण्णव टक्क्याची आहे, तीन वर्षाची त्रेसष्ट टक्क्याची आहे आणि चालू वर्षामध्ये तेहतीस टक्क्याची आहे. तर प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, सेल्स ग्रोथही एकदम डबल डिजिट आणि चांगली आहे, त्यामुळे ही कंपनी पैसा बनवू शकते. रिझर्व जर बघितलं तर बारा करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज कंपनीनं एकदाही घेतलेलं नाही. ह्या चांगल्या गोष्टी ह्या छोट्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. कंपनी सपोर्टवर आहे, बघू शकता. कंपनी इथं टाईम करेक्शन बरोबर प्राईस करेक्शन, आणि जेव्हा इथून ती वर निघाली तर इथं जवळपास साडेतीनशे तीनशे सत्तर ऐंशीच्या आस नव्वदच्या आसपास, इथं बघू शकता तीनशे नव्वदच्या आसपास इथं कंपनी, चारशेच्या आसपास कंपनी असेल. इथं बघू शकता चारशेच्या आसपास कंपनी असेल आणि तिथून कंपनी चौदाशेवर गेली, डायरेक्ट चौदाशे. मग आता आता हे तेच चालू आहे की तुम्ही इथं बघू शकता की पुन्हा प्राईस करेक्शन बरोबर टाईम करेक्शन चालू आहे. कंपनी सपोर्टजवळ आलेली आहे आणि इथून जर वर निघाली तर इथं चार पाच चार पाच चार पाच पट पैसा झाला तर इथंही तसा कदाचित होऊ शकतो. कंपनी चांगली आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगले आहे, तर अशा कंपनीत सपोर्टवर खरेदी केली तर आपला पैसा पटीमध्ये बनतो. ह्या व्हिडिओमध्ये कोणतेही कॉल किंवा टिप्स दिल्या जात नाही. व्हिडिओ ह्या कंपन्याचा अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.